मजाच येतली आज.
फोटो काढते.
हे बघा, आज आपण पहिल्यांदा ही रेसिपी बनवणार आहोत. श्रावणीक माहिती कशी बनवची आहे ती. तर तर ही पूर्ण आपण कोंबडी आणि ही तंदुरीची कोंबडी ना मित्रांनो थोडी वेगळी येता. तर तुम्ही म्हणतास कोंबडे तर सगळे सेमच असतात, बॉयलर आणि गावठी. नाही मित्रांनो, तर ही कोंबडी जरा वेगळी येतात. तर ही कोंबडी तुमका खंय मिळतली? जर देवगड जामसंडे या ह्याच्यात राहतास तर तुमका ही कोंबडी म्हणजे जी तंदुरीसाठी स्पेशल कोंबडी येतात तर ही कोंबडी तुमका भडसाई चिकन सेंटर म्हणजे काय वाडातर रोड का वळला जामसंड्यात की थंय त्यांच्याकडे मिळतली. त्यांका तुम्ही विचारू शकतास की ती श्रावणी संकेतवर दाखवलेली तंदुरीसाठीची वेगळी कोंबडी आमका होई तर कशी काय बसात. तर ही बघा, ही पूर्ण अख्खी कोंबडी असा, अख्खीची अख्खी. आणि ह्या काळीज, हेका काय म्हणतात गो? आईक आवडता या.
कधी गांजो.
नाही नाही, हेका काहीतरी म्हणतात गांजो. तर चला हेका आपण मॅरिनेट करून घेऊया, थोडे कट मारूया. आणि जास्त असं मांस मांस नाही, मग ती मजा येत नाही. व्यवस्थित अशी हा. तर आता आपण त्याका व्यवस्थित त्याची प्रोसेस करून घेऊया. मित्रांनो, आता श्रावणी आता तुमका सांगितलं आपण काय करता होता. थंबनेल का तर तुम्ही बघितलाच, मस्तपैकी जी एवढी भारीतली दिसता ना तुमका तंदुरी झाली फुल, म्हणजे स्टफ कोंबडी आम्ही बनवता होता. काय म्हणता श्रावणी, स्टफ मुर्गो?
स्टॉप. लडकी लडकी आहे मुर्गी.
<laughs> मुर्गी, स्टफ मुर्गी. काय करतं आधी सांगता, काय करून घेतं?
म्हणजे पाणी काढूया.
रेसिपी बनवताना हे तुम्ही तुम्ही पण घरात बनवू येऊ हे तुमका सोपे त्या पद्धतीनेच बनवता. आता त्याच्यातला जा पाणी आता काढून घेतला श्रावणी, आपण लय मूड झालो. अख्खी कोंबडी खाऊची होती, अख्खी कोंबडी. कोंबडी काहीतरी घसपाटली होती वाटतं, मुको मार लागलोय बघा, रक्त साकेळला तिचा.
मारूया.
कट मारूया ना व्यवस्थित,
हम्म. धुतलंय मी, पण हे काय पार्टिकल्स आतमधले साफ होत नाहीत.
ते असून दे. हे कट मारलात ना तर तो मसालो व्यवस्थित ना आतमध्ये जाईल.
व्यवस्थित कट मारून द्या. दिसत आणि दिसता आधी बरा.
होय, आणि छोटासा ना आपण ह्याच्यात करतला गो एअर फ्रायरमध्ये ना.
एअर फ्रायरमध्ये
तर मित्रांनो तुम्ही ओव्हनमध्ये पण करू शकतास, एअर फ्रायरमध्ये पण करू शकतास. एका आधी थोडा ह्या करून घेऊया का बॉईल?
नको, आरामात होतला.
नको ना, होईत ना आतमधली हडकी बिडकी.
ते बघा असे कट वगैरे मारून घेतल्यानंतर श्रावणीनं आणि आता लिंबू पिळता. म्हणजे ही मॅरिनेशनची प्रोसेस चालू झाली आहे त्याची. त्याका पूर्ण मॅरिनेट करून ठेवूया. आणि ह्या आपण बनवताना संध्याकाळी म्हणजे एक पाच ते सहा तास प्रॉपर तर मॅरिनेट होतं आज. आणि त्याच्या आत पण भरू काय हा काय ना काय.
सगळा भरते, काय टेन्शन घेऊ नको.
ही आला लसूण पेस्ट घरात बनवलेली आणि आता या मीठ टाकून घेता. स्वर का माहीत नाही नको काय केला होता.
शे त्याला काहीच माहिती नाही या गोष्टीबद्दल.
ही आला लसूण पेस्ट घरात बनवलेली आहे मित्रांनो. घरात बन घरात ना बनवा, कारण घरातली जी आला लसूण पेस्ट आहे ना तिका तिची टेस्ट आणि बाजारची टेस्ट ह्याच्यात लय जमीन आसमानाचा फरक आहे.
गरम मसाला ते.
हे बघा म्हणजे आला लसूण पेस्ट पहिला लिंबू या करून घेतला आणि दही आला लसूण पेस्ट घेतलेली आहे. आणि आता ह्यो I think tandoori मसालो असतो है ना.
होय, तंदुरी मसाला घालायचो.
हे बघा ह्यो तंदुरी मसालो हा. ते एका ठिकाणी ज्या करतात आता नंतर मिक्स करीत. तो आता आपलं मालवणी मसालो टाकून घेतला आहे आणि जराशी हळद. ते बघा आता या व्यवस्थित मिक्स करून घेत. त्याच्या आतमध्ये तिथमध्ये आता व्यवस्थित ह्या भरून का व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून देऊया.
आता आपण मॅरिनेट केलेली कोंबडी असा ना तर ती चार पाच तास फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आणि आपण ह्याच्यात नंतर पण आतमध्ये काय काय भरणार आहोत तर तुमका पुढे पुढे समजतच. तर चला भेटूया संध्याकाळी.
ही आता कसुरी मेथी टाकून घेता, ही पण एक टेस्टसाठी चांगली असतात.
तंदुरीत भारी लागता कसुरी मेथी.
कसुरी मेथीचा वास येलो मस्त. आता हे ठेवून देतो ना फ्रीजमध्ये झाकण मारून. चला तर मित्रांनो आता भेटूया संध्याकाळी डायरेक्ट. पुदिनाची चटणी करून घेता. काय काय टाकलं याच्यात?
कोथिंबीर, आला लसूण पेस्ट टाकलं, आपण
हा
साखर,
अक्की पण टाकू शकता. कोथिंबीर, पुदिना, लिंबू पिळून घेतलाय, जराशी साखर, जरासा मीठ आणि आपल्या भावाचा थोडासा दही घालायचा.
आणि हे आता मिक्सर का लावून घेतात हव्या तर.
हा,
दही येतच असतं.
टाकतोच कोण कोण दही, म्हणजे आपण
आणि मित्रांनो हे बघा किती तास झाले बाबा माझ्या, पाच सहा तास झाले मस्तपैकी त्याच्या टेस्ट तर मुरलीच असात. आणि <laughs> ह्यो आम्ही कलर घेऊन इला काय गो,
आमच्याकडे चायनीजचं दुकान आहे ना, त्या वहिनीकडनं त्या वहिनीकडनं आणला, कारण कशा
त्यांना कलर घेऊन येला म्हणजे कसं माहिती आहे कलरची काय गरज नाही, पण कसा दिसाक बरा वाटता.
नाही मम्मी नको आहे.
दही नको आता, नको त्याच्यात नको घालूया, नको नको.
नको सँडविचला पण मिळेल ना पप्पा, काय एवढी चटणी खाणार नाही.
ह्यो आमचो एअर प्युरिफायर, एअर प्युरिफायर म्हणताय, एअर फ्रायर असा वड.
धुवायला लागलं.
हो धुवायचं आहे ते, नको.
धुवू मी
तर हे बघ, हे फॉईल पेपर कसा खाली टाकूसाठी. आणि तुमका जर खयचो घेतला तो बघूचो असा तो हे बघ, तुम्ही नेटवर सर्च करू शकता, स्केंटचो असा.
सगळं पीठ आहे त्याच्यात. एक
आणि मस्त म्हणजे आत्तापासून घेतल्यापासून ना त्याचे हे चांगले आहेत, म्हणजे काय कधी आमका ह्या केल्या नाही, व्यवस्थित सगळा.
उपयोग
तर हे बघा ह्याच्यात आपण आता कलर काढून घेणार थोडं. हे फॉईल पेपर आपण खाली लावून ठेवलेलो आणि हे आता बटाटे कापता कारण ते ह्याच्यात भरूचे आहेत.
भरूचे नाही हो.
मग साईडने लावतं, हां भरूचे नाही आहेत, तर वर ठेवता,
भरून शिजलं शिजणार नाही ते.
हां आतमध्ये ना.
चला
चला आधी एका कलर या करून घे
टाच मजबूर
श्रावणी, कलर जरा सांभाळून डायरेक्टच होत, जास्त नको हा, तो लाल भडक असतो एकदम,
बेसन
नाही तर थिकनेस येऊसाठी.
हो आपण घालतो आहोत तंदुरीत, म्हणजे तो व्यवस्थित चिकटता सगळं मसालो.
हां नाही तर तो मसालो कधी चिकटून राहत नाही. कलर व आपण नको कलर लावू. ते बघा मस्त ते ना, ते आता श्रावणीनं तर एका बाहेर काढल्या ना तो ना मॅरिनेशन ना झाला प्रॉपर, त्याच्यामुळे त्याचा जो काय सुगंध सुटलो ना एक नंबर. आणि आपले जे नॉनव्हेज लवर आहेत त्यांच्यासाठी तर एक नंबरच गोष्ट आहे.
नॉनव्हेज हे काम करू लागतं त्या बघा आधी.
हा नॉनव्हेज लवर आहे बघा काम करतात तगडी.
बटाटी कापूचा काम अभि बस असं
आता ही अख्खी कोंबडी मी आणि खातलाव.
खुश
जरासा मीठ टाकूया, पाणी
हां
अबा ह्याची कशी लेक
सुटलेलं ना तो वाहून गेला.
हे श्रावणीसाठी बटाटे.
नाही मी नाही खातलोय बटाटे,
<laughs>
फक्त
एका न्हालेले चिकनच्या रसात.
खा ना मजा.
मजा आहेत, खाऊन तरी बघ एकदा.
अरे तू तंदुरी बनवलेलंस तेव्हा खा.
बोलायचं नाही हा, कर. हा टॅटे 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 टॅटे. तगडी जरा फॉईल पेपर लावता का पुढे? नको, मान टाकूचा नाही ना तगडी,
नको भोपळी मिरची हा काही चार खाली वही तो टाकूया मग
नको मान त्याची अकडी करू का, हे फॉईल पेपर होतो.
नंतर काय नाही, एवढं काय नाही सांगितलं, असू दे. प्री हीट करून ठेवू काय होता.
हे बघा, आता आपण वन एटी डिग्रीवरती हाफ ह्याच्यासाठी ठेवलंय,
अर्ध्या
हाफ मिनिट, सॉरी थर्टी मिनिटसाठी, हाफ मिनिट मिनिट
अर्ध्या तासासाठी. बंद करू.
मिनटं शिल्लक राहिली आहे, तोपर्यंत बघूया खोलून कितपत काय झाला आता.
हे घेतलीच नाही.
हो हो, हे बघा, बघू शकतास पूर्ण झाली जाते कुक.
खाऊन बघायला दे. असं का करतेस? आम्हाला तोडून खायचं.
आणखीन पाच दहा मिनिटसाठी ठेवून देते का उलटी पालटी करून.
नव्हतो चाट मसाला आणून सांगितलं. श्रावणी काय करतं?
तंदुरी सलाड
तंदुरी सलाड करता श्रावणी मस्तपैकी. मग ह्याच्यात काय काय लागतं ना? कांदो, टोमॅटो आणि
एवढंच टाकतात आणि लिंबू, चाट मसालो
हां तेवढाच साधा मीठ.
आणि आपलं साधा मीठ.
तर चला तंदुरी सलाड पण होता. आणि आम्ही मित्रांनो एका तूप लावला, श्रावणीने दाखवला आणि का नाही माहीत नाही बघा तूप लावताना.
खा खा खा. मी खातो ते.
टिंग, उघडा उघडा घंटी.
किती वेळ लावला आपण तरी सव्वा तास.
सव्वा तास लागलो. उघड उघड उघड.
नॉर्मल एवढं टाइम लागत नाही, ह्यावर लागत होता ना म्हणून,
हो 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 हो, एकच नंबर,
वर लागत होता ना त्याच्यामुळे तसं दिसतं.
मस्त. घे. हा
नको तुला
हम्म,
खा.
ऑसम. बोलो हम्म, कशी
मस्त आहे.
बाबांका होईल तेव्हा जराशी.
जबरदस्त मित्रांनो,
अरे तुझं काय तोडून दे,
एका तुटत नाही.
कारण की गरम आहे ना ते.
हम्म,
कशी आहे?
एकच नंबर. हम्म, जवळ नको. बघा प्रॉपर कुक झालेली आहे. जशी चावतच ना तशी विरघळते तोंडात. हम्म, हे बघा ज्युसी, एकच नंबर.
हम्म,
हे बटाटे असेच टाकले आहे श्रावणी. झाले बघ कसले ते कुरकुरे. हम्म,
चिंगल्याला काय गरम गरम आहे ना एकदम. शिजलाय काय?
प्रॉपर.
होय ना भाऊ.
तर मी ह्यांका सांगतोय जरा व्हिडिओचो एंड करा, पण ह्यांच्यान काय होत नाही, माका सांगतो तूच कर.
हम्म.
तर ह्यो आमचो घरगुती तंदुरीचो व्हिडिओ कसो वाटलो तो नक्की सांगा.
हम्म.
आवडलो असाल तर जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू. काय काय
ए चल चल बस. नाही नाही बाबू, तू भरपूर खाल्लं. या माझा आता.
मारामारी करत तर पाडशे खाली.
नाही किती खाल्लं ब माका नको. खाऊया आधी पटापट, वाईट वाईट राहुला आता.
आवाज बंद करा टीव्हीचो. चटणी माका करूक लावलास बघायची तरी त्याच्याकडे.
माझा या.
<laughs> एक नंबर एक नंबर. आहा, मम्मीने केलेलं.
बाबू ए लय केलं.
<laughs> कोंबडीचा काय केला तिचा?
एक ती कोंबडी एक नंबर जबरदस्त.
भाऊ कसं वाटलं मम्मीची तारीफ?
मस्त आहे. नाही ना.
काय राहुला काय बघते वाईट वाईट.
काय असलं त्याच्यात काय नाही, तेव्हा उठान गेलो चाललो तो. बाबू प्रॉपर हँड वॉश कर. असं कसा काय नाही. तोंडाकडे घे, तोंडाकडे फोटोकडे, <laughs> तोंडाकडे तो सांगाडो घे. <laughs>